नमस्कार, आपण पाहत आहात Y B N news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे एम आय डी सीचं करायचं काय?
खाली मुंडक वर पाय.
अरे एम आय डी सीचं करायचं काय?
खाली मुंडक वर पाय.
एम आय डी सीच्या बेकायदेशीर धंद्यांचं करायचं काय?
खाली मुंडक वर पाय.
एम आय डी सी support करणाऱ्या या धनदांडग्यांचं करायचं काय?
खाली मुंडक वर पाय.
बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा महात्मा ज्योतिबा फुल्यांचा भारतीय संविधानाचा अरे एम आय डी सीने पाडलेला बेकायदेशीर प्लॉट आणि धनदांडग्यांचं करायचं काय?
विजय असो. विजय असो. विजय असो. खाली मुंडक वर पाय. या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली मुंडक वर पाय.
मी योगेश सुधाकर दाभाडे, वंचित बहुजन आघाडी शहर उपाध्यक्ष. अ, इथं आंदोलन करण्याचं कारण हे आहे, अ, उद्यमात सकल समृद्धी हे एम आय डी सीचं ब्रीद वाक्य आहे. म्हणजे उद्योगच खोलतील समृद्धीदार. अ, ज्यांनी गोरगरीब, अ, सुशिक्षित बेरोजगार याला उद्योग उद्योग भेटल या यांचा पर्पज आहे, हे उद्योग उद्दिष्ट आहे एम आय डी सीचं. महामंडळाने गोरगरीब शेतकऱ्यांकडून कवडीमोल भावाच्या भावामध्ये या जमिनी घेतल्या आणि त्या जमिनीवरती उद्योग अ, करण्यासाठी आणि अ, युवा पिढी घडवण्यासाठी, उद्योजक तयार करण्यासाठी हा प्रकल्प चालू केलेला आहे. पण आज इथं हे भ्रष्टाचारी जे आहे सर्व अधिकारी, अ, काही बिल्डर आणि अ, पैशावाल्या लोकांना या जमिनी अ, विकत अ, जमिनी लीजवर देत आहे आणि त्याच्यावरती काही प्लॉटिंग, त्यानंतर बार, बंगले आणि डान्स बार किंवा अश्लील कामं या याच्यावर होत आहे. म्हणून आम्ही हे पाऊल उचललं आहे की ह्या जमिनी गोरगरीब जे गोरगरीब शेतकऱ्यांना त्यांना हे परत देण्यात यावा किंवा ह्या जे उद्देश आहे याचा जेवढं प जेवढे पण आपले सुशिक्षित बेरोजगार आहे यांना उद्योजक मिळावा, हाच आमचा हेतू आहे. आणि या प्लॉटवरती हा या प्लॉटवरती उद एक प्रोजेक्ट प्रोजेक्ट दाखवून दुसरे कामं करण्यात येत आहे.
बरं, ज्या शेतकऱ्यांनी जमीन संपादित केली ती सरकारने, त्या त्या शेतकऱ्याच्या मुलांना अद्यापही नोकऱ्या भेटलेल्या नाही, कसं पाहता याच्याकडे?
एक खूप दूर दुर्दैवाची गोष्ट आहे, ज्या शेतकऱ्यांनी ह्या जमिनी यायला दिल्या होत्या, त्यांचा हेतू हा होता की बाबा आपले जे लेकरं बाळ आहे हे पुढं चालून काही उद्योजक उद्योजक होतील आणि यावरती उद्योग करतील आणि अ, लोकाला हा नोकऱ्या नोकऱ्या लोकाला नोकऱ्या आणि अ, एक रोजगार मिळेल, तर या हेतूने त्यांनी या, या जमिनी त्याला दिल्या त्या. पण आजच्या घडीला या जमिनीवरती अक्षरशः काळे धंदे चालू आहे आणि बेकायदेशीर काम होत आहे. अपार्टमेंटचे कामं अपार्टमेंटचे कामं म्हणता येणार नाही त्याला, हे अर्ध्याच्या वरती जमिनी यांनी बिल्डरला दिलेलं आहे, म्हणजे बिल्डरच्या घशात घातलेलं आहे असं म्हणता येईल. आणि यावरती ते काय प्लॉट करून चार चार पाच पाच हजार स्क्वेअर फीट विकू लागले, ते शक्य नाही शेतकऱ्याच्या आणि गोरगरिबांच्या पोरांना घेणं.
तर संबंधित अधिकाऱ्यावर काय कारवाई व्हायला पाहिजे? यास
संबंधित जे अधिकारी आहे यांचे खातेनिशाही चौकशी आणि याला तात्काळ निलंबित करण्यात यावं आणि फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात यावे यांच्यावर.
जर तुमच्या मागण्या मान्य नाही झालं तर पुढचं पाऊल काय असणार आहे तुमचं?
जर जर यानंतर आमच्या जर या मागण्या मान्य झाल्या नाही आणि यांच्यावर जर कारवाई झाली नाही प्लॉट धारकावर आणि अ, अधिकाऱ्यांवरती, तर व्यापक स्वरा स्वरूपाचे आंदोलन आणि महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन करू. माझं नाव योगेश सुधाकर दाभाडे, वंचित बहुजन आघाडीचे शहर उपाध्यक्ष.
बिल्डरच्या घशात शेतकऱ्याची जमीन गेलेली आहे आणि त्यांच्याच मुलांना नोकऱ्या, उद्योगधंदे त्या भागात भेटत नाही. कसं पाहता तुम्ही याच्यावर?
सुरुवातीला हा देश सर्वात ग- गोरगरीब, दलित, कष्टकरी मजुरांचा हा देश. या देशामध्ये दोन हजार वर्षापूर्वी मनुस्मृतीच्या माध्यमातून या देशामधल्या काही लोकांना S C, S T, O B C यांना समाजाच्या मुख्य प्रवाहापासून धनदांडग्यांनी आणि वतनदारांनी, सरंजामदारांनी नेहमीच वेगळं ठेवलेले आणि गावाच्या बाहेर ठेवलेलं आहे. त्यामुळे या लोकांकडे स्वातंत्र्यापर्यंत जमिनी नव्हती, परंतु स्वातंत्र्याच्या नंतर भारतीय संविधानाच्या माध्यमातून या देशामध्ये कायद्यासमोर समानता आणि समानतेचा कायदा यावा आणि प्रत्येक प्रवर्गाला मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत, अशा पद्धतीने भारतीय संविधानाचे मूलभूत हक्क आणि मूलभूत कर्तव्य सांगतात. परंतु महा- महाराष्ट्र इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन स्थापन झालं, त्याचा उद्देश हा होता की या देशामध्ये एम्प्लॉयमेंट जनरेशन झालं पाहिजे, या देशामधल्या गोरगरीब कष्टकरी लोकांचा मुख्य प्रवाहामध्ये ते आले पाहिजे. परंतु एम आय डी सीचे अधिकारी आणि विशेषतः या छत्रपती संभाजीनगरच्या एम आय डी सीचे अधिकारी आमचे योगेशजी दाभाडे मागील तीन वर्षांपासून त्यांचा पाठपुरावा लेखी स्वरूपामध्ये करू करून देखील त्या एम आय डी सीच्या संबंधित प्लॉट नंबर सत्तेचाळीस एम आय डी सी Chikalthana इथल्या धनदांडग्याला नेहमीच पाठीशी घालत आहेत. त्यांचा त्याच्यामध्ये हेतू काय, त्यांनी त्यांचा कदा पदाचा दुरुपयोग केलेला आहे. या ठिकाणी एम आय डी सीचा उद्योग Maharashtra industrial development corporation industrial डेव्हलपमेंटच्या नावाखाली यांनी त्या प्लॉटवर नवरात्रीचा खेळ, बाया नाचवणे, दारू पिणे, एम आय डी सीचा उद्देश जर बार तयार करण्यासाठी असला तर ती M I D C fail आहे आणि ती एम I D C या देशाच्या संविधानाला अधीन राहू नये.
असेच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी लगेच आमच्या वाय बी एन न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका.
त्यामुळे या अधिकाऱ्यांनी तात्काळ राजीनामे द्यावे आणि संबंधित खाते त्यांची चौकशी करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे. मी ॲडव्होकेट राहुल सोनवणे.